कल्याण डोंबिवली महानगरपालिका मुख्यालयामध्ये आणि शिवाजी चौक परिसरामध्ये दुपारी 4 वाजता अचानक सायरन वाजवण्यात आला. या संदर्भात कुठलीही पूर्वसूचना दिली गेली नव्हती. यामुळे नागरिक, कर्मचारी आणि व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं आणि संभ्रमाचं वातावरण काही काळ निर्माण झालं. सायरन वाजताच अनेक लोकांनी परिसर रिकामा केला. काही वेळासाठी पालिका कार्यालय देखील ओस पडलं. यानंतर सुरक्षा रक्षकांनी सांगितलं की दररोज 4 वाजता सायरन टेस्टिंग करण्यात येत आहे. मात्र याबाबत नागरिकांनी आपला तीव्र रोष व्यक्त केला. आम्ही काय समजायचं, ही आपत्ती आहे की नेमकी आणीबाणी? पालिकेने आम्हाला स्पष्ट सूचना दिल्या पाहिजेत, असं म्हणत नागरिकांनी प्रशासनाच्या असंवेदनशीलतेवर आपली नाराजी यावेळी व्यक्त केली आहे. काही नागरिकांनी असंही सांगितलं की जर ही टेस्टिंग दररोज होणार असेल तर त्याबाबत वेळेवर माहिती देणं गरजेचं आहे, अन्यथा भीती आणि गोंधळ टाळणं शक्य नाही. या प्रतिक्रिया लक्षात घेऊन कल्याण डोंबिवली महापालिकेनं खुलासा केलाय की 8 ते 14 मे दरम्यान सायरन टेस्टिंग सुरू राहणार असून नागरिकांनी घाबरून जाऊ नये. मात्र अद्यापही सुस्पष्ट माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा पालिकेचा प्रयत्न हा अपुराच असल्याची भावना अनेक नागरिक आता व्यक्त करतायत.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे टिटवाळा गणेश मंदिरापासून तर डोंबिवलीपर्यंत 8 ठिकाणी हे सायरन बसवण्यात आलेले आहेत. त्यातील एक सायरन हा कल्याण डोंबिवली महानगरपालिका मुख्यालयामध्ये बसवण्यात आलेला आहे. महानगरपालिकेला नागरी संरक्षण संचालनालय मुंबई यांच्याकडून एक पत्र प्राप्त झालेलं आहे की नागरी संरक्षण दलाच्या मार्फत ज्याचं नियोजन केलं जाते या सायरनचं, त्यांच्यामार्फत सर्व ठिकाणी जे कल्याण डोंबिवलीमध्ये सायरन बसवण्यात आले त्याचे टेस्टिंग सुरू आहे. त्याचाच भाग म्हणून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जो बसवण्यात आलेला सायरन हा दररोज म्हणजे आज 8 तारखेपासून 8/5/2025 ते 14/5/2025 या कालावधीमध्ये हा याची टेस्टिंग करण्यात येत आहे.